भावना माधुरी हत्तीशी जोडली आहे. तिला परत मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया पार पडण्याच्या दृष्टीने सकारात्मक बैठक गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. ही बैठक वनताराचे सीईओ विहान कर्णी आणि सस्तीश्री जिमसेन भटारक पट्टाचार्य महास्वामी यांच्यामध्ये गुप्तपणे पार पडली. याबाबतचा पूर्ण तो खुलासा महास्वामीजी करतील. पुढे बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, माधुरी हत्तीबाबत जनतेची भावना लक्षात घेता यास पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पाडून मार्ग काढावा लागेल. खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी यासंदर्भात केंद्रीय वनमंत्री यांच्याशी संवाद साधून माहिती सादर केली असून सुप्रीम कोर्टाकडेही कोल्हापूरकरांच्या भावना सादर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्ट केले. हत्तीच्या पुनर्प्राप्तीसाठी कायदेशीर प्रक्रिया आणि जनभावना दोन्ही महत्त्वाच्या आहेत. वनतारा संस्थेने माधुरी हत्तीची जबाबदारी घेतली असली तरी सुप्रीम कोर्टाने अंतिम निर्णय दिल्यानंतरच आपणाला प्रत्यक्ष हत्ती मिळण्यास शक्य होईल. वनतारा हे बालहत्तींच्या संगोपनासाठी कार्यरत असलेले केंद्र असून त्यांनी फक्त माधुरीला ताब्यात घेतले आहे. मात्र सुप्रीम कोर्टापेक्षा ते वरिष्ठ नाहीत. नांदणी मठामध्ये माधुरीचा पूर्वीचा वावर होता. त्यात धार्मिक श्रद्धा आणि जैन धर्मीय भाविकांची आस्था असल्याने हा विषय अधिक संवेदनशील बनला आहे. मात्र यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ नये, तसेच राजकीय अटॅचमेंट दूर ठेवून केवळ कायदेशीर आणि भावनिक दृष्टीने या विषयाकडे पाहिले जावे, अशी भूमिका यावेळी सर्वांनी घेतली. सुप्रीम कोर्ट, राज्य शासन आणि केंद्रीय वनविभाग यांच्यात समन्वय साधून अंतिम निर्णय घ्यावा लागेल. वनविभागाकडून आवश्यक पत्रव्यवहार सुरू असून तो पूर्ण झाल्यानंतर माधुरीच्या पुनर्प्राप्तीसाठीचा मार्ग मोकळा होईल, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील आचरा, चंदगड, भुदरगड आणि राधानगरी तालुक्यांमध्ये जंगली हत्तींचा त्रास वाढल्यामुळे त्यावरील उपाययोजनांसाठी एक स्वतंत्र समिती जिल्ह्यात येणार असून नागरिकांना या त्रासातून दिलासा देण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. माधुरी हत्तीबाबतचा अंतिम निर्णय येईपर्यंत सर्वांनी संयम ठेवावा, असे आवाहन करण्यात आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिक, मठाधिपती व जैन समाज यांची भावना आणि आस्था लक्षात घेऊनच पुढील निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.